समोरच्याला गृहीत धरणं आणि समोरचा एखादी गोष्ट आपल्यासाठी करेल किंवा आपल्या अपेक्षेप्रमाणे करेल, ही जी गृहीतकं असतात ना ती खूपदा खूप मोठे प्रॉब्लेम्स क्रिएट करतात आणि त्याच्यामुळे नात्यांमध्ये तर समस्या येतातच, पण वैयक्तिक पातळीवरती सुद्धा, मानसिक पातळीवरती सुद्धा बऱ्याच समस्या येतात. खूप गोष्टी मनामध्ये सुरू राहतात, नेगेटिव्हिटी वाढत राहायला लागते आणि त्याच्यामुळे तुमचा जो दिवस आहे, त्या दिवसातली जी कामं आहेत त्याच्यावरती त्याचा परिणाम होतो, तुमच्या मानसिक अवस्थेवरती त्याचा परिणाम होतो आणि तुमच्या आयुष्याचा दर्जा आहे ना तो त्याच्यामुळे खालावतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवरती बोलणं जास्त महत्त्वाचं आहे. आज आपण त्यावरतीच बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यामध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनाशी संबंधित आहे. आतापर्यंत चॅनलवर बरेच व्हिडिओज आहेत ज्याची तुम्हाला मदत होऊ शकते. कॅटेगरीनुसार आपण व्हिडिओज केलेले आहेत, प्लेलिस्ट आहेत, त्या नक्कीच बघा आणि त्याची मदत घ्या. तर गृहीत धरणं, ज्याला आपण टेकन फॉर ग्रँटेड असंही म्हणतो, हे ना खूपदा होतं, नकळत होतं आणि कुणीही मुद्दाम करत नाही. पण मला असं वाटतं की आपण लहानपणापासूनच ना ही गोष्ट मनामध्ये ठेवून वाढलेलो असतो की कोणीतरी माझ्यासाठी आहे, कोणीतरी माझ्यासाठी काहीतरी करतं आहे आणि मग आत्ता जे काही करतंय ना त्याच्याहीपेक्षा जास्त जाऊन काहीतरी त्याने करावं अशी मनामध्ये अपेक्षा असते. नुसतीच अपेक्षा नसते तर तो ते करेल हे कुठेतरी आपण गृहीत धरतो आणि मग त्यामुळे ना आपण ते गृहीत धरून तसंच चालायला लागतो, तसंच आपण वागायला लागतो, आपलं आयुष्य तसंच जगायला लागतो. पण प्रत्येक वेळेला ती गृहीतकं खरी होतात असं नाही आहे. म्हणजे काही वेळेला तुम्ही असं गृहीत धरलेलं असतं की समोरचा माणूस एखादं काम करेल, पण ते काम त्याने नाही केलं, त्या वेळेमध्ये ते काम पूर्ण नाही झालं आणि त्याच्यामुळे तुमच्या वेळेचं गणित कोलमडलं, तुमची कामं वाढली किंवा तुमची आहे ती कामं पूर्ण झाली नाहीत, तर तुमचा त्रास वाढतो, तुमचा मनस्ताप वाढतो, तुमची चिडचिड वाढते आणि मग त्याचा ताण तुमच्यावरती येतो. तर इथे ना गृहीत धरण्यापेक्षा आपण आपल्या अपेक्षा मोकळेपणाने बोलणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट समोरच्या माणसाकडून व्हावी असं वाटत असेल तर ते त्या माणसाला बोलून दाखवणं, कशा पद्धतीने हवी आहे ते सांगणं हे महत्त्वाचं आहे. आता यानंतर त्या माणसाने ते करणं न करणं हा त्या माणसाचा निर्णय असतो किंवा हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे, त्याच्यावरती तुमचा कुठलाच कंट्रोल नसणार आहे, हे सुद्धा तिथे आपण मान्य केलं पाहिजे, हे सुद्धा आपण तिथे समजून घेतलं पाहिजे. नाहीतर खूपदा असंही होतं की मी सांगितलंय, खूप वेळा सांगितलंय, पण तरीही ते झालं नाही, मग ते का झालं नाही, मग ते व्हायलाच पाहिजे होतं, किंवा ते होत नाही आहे तर मग ते खूप मोठा त्रास आहे आणि खूप मोठी कटकट आहे किंवा ह्या सगळ्यांना मला बाहेर पडता येत नाही आहे, असं ते सगळं वाढायला लागतं. त्यामुळे अगदी सरळ स्पष्टपणाने गोष्टी डोक्यामध्ये ठेवा की एकतर मुळात गृहीत कुठल्याही बाबतीमध्ये छोट्यातली छोटी गोष्ट असेल पण समोरचा ती करेल किंवा त्याने ती करावी, किंवा इव्हन परिस्थितीमध्ये सुद्धा खूपदा गृहीतकं असतात की एखादी गोष्ट मी केली आहे ना की त्याला 100% यश मिळणारच आहे किंवा ती गोष्ट पूर्णपणे यशस्वी होणारच आहे. आता हा पॉझिटिव्ह विचार आहे, तो नक्कीच चांगला आहे, पण तिथे जेव्हा आपण ते गृहीत धरतो आणि त्याच्यावर आपण अवलंबून राहतो, विसंबून राहतो आणि त्याच्यामुळे मग आपण पुढे काही हातपाय हलवत नाही किंवा दुसरे काही काम करत नाही, तेव्हा मोठा गोंधळ व्हायला लागतो. तर ते आपण समजून घेतलं पाहिजे की आपण दोन्ही बाजूंसाठी तयार राहिलं पाहिजे ना. 50-50 चान्सेस प्रत्येक गोष्टीमध्ये असतात. त्यामुळे आपण गृहीत धरण्यापेक्षा आपण वास्तवावरती लक्ष दिलं, आपण प्रॅक्टिकली विचार केला की गोष्टी अशाही होऊ शकतात, तशाही होऊ शकतात. त्यामुळे जर अपेक्षित झाल्या चांगल्या तर आनंदच आहे, पण जर अपेक्षित नाही घडल्या किंवा <clears throat> अपेक्षेच्या विरोधात घडल्या तर काय, मग तर स्वतःला कोसळू द्यायचं का, तर मग त्याचा मनस्ताप करून घ्यायचा का, तर मग सारखं त्याच्यावरती विचार करत राहायचा का, किंवा तेच तेच बोलत राहायचं का? तर नाही, त्याने काहीच होणार नाही आहे. आपल्याला त्या गोष्टी मान्य करणं की काही गोष्टी माझ्या म्हणण्याप्रमाणे घडतील आणि काही गोष्टी नाही घडणार. सो प्रत्येक ठिकाणी मी गृहीत धरलेली गोष्टच घडेल, मग ती परिस्थिती असेल किंवा माणसं असतील, हे नाही होणार आहे. काही गोष्टी घडतील, काही गोष्टी नाही घडणार आहेत. ज्या गोष्टी नाही घडणार आहेत तिथे मला काय दुसरे पर्याय असू शकतात किंवा काय मला कशा पद्धतीने मला त्याला तोंड द्यायचं आहे, हा विचार आपल्याला तिथे करावा लागेल आणि त्याच्यावरती काम करावं लागेल. नुसतंच आपण ते गृहीत धरत राहिलो प्रत्येक गोष्टीला, माणसांना, परिस्थितीला, स्वतःला सुद्धा. म्हणजे स्वतःला गृहीत धरणं काय असतं की मला माहिती आहे की मी असं वागणारच नाही, एखाद्या परिस्थितीमध्ये मी असं वागणारच नाही, हे आपण स्वतःला गृहीत धरलेलं आहे. आणि त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये जर आपण त्याचा विचार आधी केलेला नाही आहे, त्याच्या मनाची तयारी त्यासाठी केलेली नाही आणि आपण डायरेक्ट जाऊन तिथे गेलो तर मग कदाचित तिथे आपल्याला मनाची तयारी नसल्याने जे आपल्याला स्वतःकडून वागणं अपेक्षित नाही आहे ते घडू शकतं. म्हणजे दोन्ही पद्धतीने, चांगलं आणि वाईट दोन्ही. त्याच्यामुळे आपण स्वतःला सुद्धा गृहीत नाही धरलं पाहिजे की माझ्याकडनं हे होणारच आहे किंवा माझ्याकडनं हे होणारच नाही आहे, असं असण्यापेक्षा की मला काय करणं गरजेचं आहे एखाद्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी, मला त्याच्यासाठीची सगळी माहिती असणं, वास्तविक माहिती असणं किंवा त्याचा तर्कनिष्ठ विचार करणं, लॉजिकली विचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं झाल्यात का, मी किती समजून घेतलेलं आहे त्याला, तर ह्या सगळ्या गोष्टी समजून उमजून त्या करत राहणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याचीच आपल्याला मदत होते आणि त्याच्यामुळेच आपल्याला रस्ता सोपा वाटायला लागतो. त्याच्यामुळे आपण ती गोष्ट कटाक्षाने पाळली पाहिजे की आपल्याला गृहीत धरणं बंद केलं पाहिजे. जर आपण गृहीत धरणं बंद करू तरच आपल्याला गोष्टी सोप्या व्हायला लागतील. त्यामुळे या गोष्टीचा नक्की अवलंब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी यासाठी शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.